मशीन हिल रही मशीन, पत्रे उड़ के जाते अपने.
हवा आहे, खाली हवा आहे, घाबर दिसते तिकडं.
पूरी मशीन हिल रही, पत्रे उड़ के जाते सारे. तो क्या भी बोला आप घर के अपने
आपले
कौन से अपन रखे वाले.
गाडी बघा पूर्ण चिशी.
कोणाची गाडी आहे?
त्यांचीच घर मालकाची.
पत्रकारांची आहे का? मुसाबाई.
मग लावलो.
ती कुठं होतं?
चाचा उघडा की दावा.
उघड झालं सगळं.
काय सांगाल दादा, आज आपण पिंपरी गावात दौरा केला आहे?
आज दुपारी खूप मोठं सोसाट्याचा वारा आणि पाऊस ह्याच्यामुळं पिंपरी गावातील बरंच मोठं नुकसान झालेलं मला सांगण्यात आलं. त्यानंतर मी या ठिकाणी तात्काळ भेट दिली आणि या ठिकाणी पाहिलं असता की शेतीमध्ये सुद्धा खूप मोठं नुकसान झालं आणि गावातलं सुद्धा घरावर झाडं पडणे, पत्रे उडून जाणे अशा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान म्हणजे वित्तहानी झालेली आहे. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही, तरी पण ही हानी झालेली आहे. यासाठी मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन की याची पंचनामे करून शासनाकडनं लवकरात लवकर मदत मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. कसला आहे? हॅलो हॅलो, नमस्कार. हे पिंपरी आहे ना आपल्या ग्रामीणमधलं, तिथं आलोय मी. इथं बघा वारे वादन झाले आणि पोल पडलेत आपले सगळेच, म्हणजे बऱ्यापैकी खूप नुकसान आहे, ब्रेकडाऊन आहे सगळंच फिटरच. तर सकाळी काय करा, आधी LNQ चालू करून घ्या, म्हणजे पिण्याच्या पाण्याचा विषय मीटर. उद्या एक दोन टीम, कारण लय उशीर लावते, चांगला कोणतरी कॉन्ट्रॅक्टर बघा फास्ट करणारा.
हा, नाही ते करतो. आज तिकडचं ह्याचं पण होतं ना, ते मधला एक पट्टा होता ते चालू करून घेतलं दुपारपर्यंत. आता अजून परत संध्याकाळचा पाऊस झाला त्याच्यामध्ये झाला आता लागला. करतो, सांगतो पिंपरीचं.
पिंपरी
अजून एक दोन ठिकाणी पण झालंय, करून घेतो मी ते.
पिंपरीचं फक्त सकाळी उद्या टीम येवी आपली, एवढी व्यवस्था करा, कारण काय होईल प्यायला पाणीच नाही सकाळच, म्हणजे लाईट कुठूनच नाही.
करतो करतो.
बरं येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
अपेक्षा असते.
पहिला आमदार बघितलेला नाही तर कसं असते.
काय बघितलं? खरं बघितलं का? कुठं बघितलं?
हॅलो मॅडम, मी तर पिंपरीत आलो होतो.
बरोबर, काय झालंय ते रजेवर आहे वाटतं. हो, आता काय करा, एक मिनिट. उद्या सकाळी कोणाला तर चार्ज द्या इथला, ते रजेवर आहे वाटतं इथलं तर.
दिलेलं आहे चार्ज.
त्यांना सकाळी मंडळ अधिकाऱ्यांनी त्यांना पाठवून द्या. आणि इथं काय झालं, गावातलं पण घरावर बरंच नुकसान झालंय आणि शेतातलं सगळंच म्हणजे फळबागात झालं नुकसान, शेड उडून.
ग्रामसेवक आणि मंडळ अधिकाऱ्यांना वाटले संयुक्त करून घ्या.
हो, ग्रामसेवक मंडळ अधिकाऱ्याला सांगा उद्या सकाळी लवकर पाठवून द्या. आणि काय झालंय, लोकांनी पत्रे बित्रे उडून गेल्यामुळे आता ते रात्री कसं झोपायचं म्हणून त्यांनी दुरुस्ती चालू केली.
बरं. नाही, पण ते पंचनाम्यामध्ये ते अंशतः म्हणजे त्याचा तांत्रिक एक रिपोर्ट घेतो दादा आपण पंचायत समितीकडून.
सकाळी तरी काय करा, फोटो काढून घ्या रे बसवायच्या आधी.
हा, तसं ते नाही तर मग
मी सांगतो, फोटो काढायला लावतो मी, पण सकाळी लवकर पाठवून द्या तुमचे.
हो, पाठवते.
शेती आधी गावातले करा आणि परत शेतीचे करा पंचनामा.
हो.
ठीक.
बुडा सहित.
सीतारावी घे तारा.
बोल. इकडून घेऊ नको, तिकडून त्या बिताडाकडून घे, पलीकडून.
आता कट गेलेलं घेऊ नका ते.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.